तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी.
सौभाग्य आहे की मी इथे आरतीसाठी आज हजर राहू शकलो. आपण पाहू शकता की सगळे भाविक इथे मोठ्या श्रद्धेने येऊन या कथेचं श्रवण करीत आहे.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली. काय तुझी माया सांगू श्रीरंगा,
हो काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, केली पांडुरंगा, केली पांडुरंगा. डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा,
हो डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा.
अमृताची गोडी आज आली या भंगा विठ्ठला. पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची,
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
आज त्यांच्या निमित्ताने आज भगवंताचे जवळून दर्शन व मान सन्मान करण्याचा मला योग मिळाला, त्याबद्दल.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु. कुबेराय वै श्रवणाधिपत्यमयं समन्तपर्याय स्यात् सार्वभौम सर्वायुष अन्तादापरार्धात् पृथिवी समुद्रपर्यन्तयाः एकराडिति तदप्यशेषश्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसङ्गृहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वदेवा सभा सदैति. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्युर्मामृतं गमय. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. सर्वत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा दुःखमाप्नुयात्. ओम सहनाववतु. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु झेंडूजी महाराज, सद्गुरु जोग महाराज की, आदि शक्ती मुक्ताबाई की, गोपाल कृष्ण भगवान की, उमापती महादेव की, बोलो रे भाई सब संतान. जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे. ऐका, सर्वांनी बसून घ्या, आपल्यापर्यंत प्रसाद येईल. बसून घ्या सर्वांनी.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
स्वर्गीय बाबूराव धांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज इथे भागवत कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मागच्या चार पाच दिवसापासून हे भागवत कथा सुरू आहे आणि आज माझं हे
ऐका, थोड्याच वेळात आपल्या धर्ममंडपात खासदार रक्षाताई खडसे यांचं आगमन होणार आहे.
सौभाग्य आहे की मी इथे आरतीसाठी आज हजर राहू शकलो. आपण पाहू शकता की सगळे भाविक इथे मोठ्या श्रद्धेने येऊन या कथेचं श्रवण करीत आहे आणि भागवत कथा मला वाटतं उद्या संपते, रविवार परवा संपते आहे आणि आतापर्यंत भाविकांनी याचा लाभ घेतलेला आणि या भागवत कथेचा असाच लाभ घ्यावा अशी सगळ्यांना विनंती.
आरतीचा बहुमान मिळाला.
हो, आज आमचे मोठे बंधू बाबूराव कैलासवासी बाबूराव नामदेव धांडे यांच्या स्मरणार्थ सावदा शहर आपल्या भुसावळ शहराचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष नितीन भाऊ धांडे यांनी एक श्रीमद संगीत भागवत कथा व अखंड नाम संकीर्तन सप्ताह सोहळा आयोजन केलेला आहे.
किरण कुशाल दांडे यांच्याकडून एकशे एक रुपये. धनराज निवृत्ती बराडे यांच्याकडून एकशे एक रुपये.
आज त्याचा सहावा दिवस. त्यांनी या सहाव्या दिवसानिमित्त आरतीचा मान मला मिळाला, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो.
विशाल संतोष गाणे यांच्याकडून एकशे एक रुपये.
श्री नितीन भाऊ धांडे यांच्या मार्फत भुसावळ शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. त्यांनी एक धार्मिक कार्यक्रम राबवून एक वेगळी प्रथा निर्माण केलेली आहे, त्याचा खूप मला आनंद वाटला. आज त्यांच्या निमित्ताने आज भगवंताच्या जवळून दर्शन व मान सन्मान करण्याचा मला योग मिळाला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
तर उत्तम सोना अडक.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ.
फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
मागू नको आधार शोध तुझ तू दार, घालू नको तू साद कुणाला, तुझ्या हाती दोर जरा लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला.
होर पुढं तू सोड निराशा.
अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा, अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी
या दोस्तीला भय नाही, जाती धर्माचं भय नाही, दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी, दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. चार तीन दोन एक, रक्ताचं नातं खरं नाही, दोन दिलाच्या दोस्तीला तोड नाही.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
तिथं तिथं या हवा देखू जहा हाय आपलीच हवा. तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी. अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाही. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाही. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
भुसावळ शहरात प्रथमच राका कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन आले आहेत काल्पनीती exhibition and carnival. Live music, entertainment, food, shopping, games यांसह attractive gift, kids competition, certificate, पन्नासहून अधिक शॉपिंग मॉल. याबरोबरच विशेष आकर्षण म्हणून मिमिक्री बादशाह ज्युनियर भाऊ कदम, एस सिद्धार्थ व ए लाल जादूगर अँड सन्स यांचा मॅजिक शो आपल्यासाठी खास. चला तर मग आजच संपर्क साधा सत्याहत्तर एक्केचाळीस झिरो चार त्र्याऐंशी तेहतीस. आमचा पत्ता आहे शकून estate, behind Balaji lodge, Wandola road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.